श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना प्रत्येक भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामींचे चमत्कार हे नक्कीच झालेले आहेत आणि हे आपल्या चॅनलवरती पाहायला भेटत असते, कारण प्रत्येक भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामींची लीला ही वेगळी आगळी आहे आणि प्रत्येकाचे अनुभव हे खूप काही शिकवून जाणारे आहेत. एकच स्वामी, परंतु प्रत्येक भक्तांच्या आयुष्यात तेवढेच आगळे वेगळे चमत्कार आणि तेवढेच अद्भुत चमत्कार आहेत. आणि जेव्हा एखाद्या भक्तांचे अनुभव शेअर झालेले आहेत त्या भक्तांचे खूप असे अनुभव आपल्या चॅनलवरती एका एका भक्ताने भरपूर अनुभव शेअर केलेले आहेत आणि तेवढेच आगळे वेगळे आणि सुंदर अद्भुत असे अनुभव आहेत. आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे. त्या ताईंनी आपल्या चॅनलवरती अगोदर देखील भरपूर अनुभव शेअर केलेले आहेत. तर त्या ताई या वाई येथील आहेत. चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यामध्ये आलेले स्वामींचे अनुभव ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
बोला.
हां हां. तर म्हणजे 2-3 होते माझे अनुभव.
मग सांगताय का अनुभव?
तर मी आपले आता लक्षात आलं तर मी स्वामींना सारखे म्हणत होते ना.
नाव सांगताय का ताई?
हा, वाई वाई.
वाईच फक्त होय? तुम्ही एवढे अनुभव शेअर केले फक्त वाईच्या ताई?
हा, वाई.
हा
हा हा.
बरं.
तर मी स्वामींना सारखं म्हणतो, स्वामी मला कधी दर्शन देणार, स्वामी कधी दर्शन देणार, सारखे आपली म्हणायचे मी. तर मग एक दिवशी मी असे, मला वाटतं काहीतरी बुधवार किंवा गुरुवार होता, तर मी झोपले होते, म्हणजे चांगले झोपेतच होते. तर मग स्वामी आले आणि स्वामी मी दत्ताचा फोटो आणला, म्हणजे घे त्याचं दर्शन होता.
म्हणजे स्वप्नात?
स्वप्नात मला घे म्हणले त्याचे, आणि फोटो जणू काय मी घेतलाय आणि म्हणले घे दर्शन त्याचं.
हां.
हा.
म्हणजे स्वामी घेऊन आले का दत्तगुरूंचा?
तर हा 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 ते फोटोच घेऊन आले. फोटो म्हणजे दत्ताचे आपला फोटो असतो ना, हा, तो फोटो घेऊन आले आणि म्हणले घे दर्शन आता.
हां, हां, हां. हां.
आणि मी आपलं घेतला फोटो आणि डोक्याला लावला आणि म्हणजे स्वप्नातच.
अरे बाप! हां. हां. पण ताई साक्षात स्वामी आले होते का?
आणि हा, स्वामीच घेऊन आले होते ना फोटो माझ्या हातात तर दिला ना त्यांनी.
अरे बापरे! वाह!
हो. तर तेच म्हणलं की तुला दर्शन पाहिजे ना, म्हणून तो फोटो आणला त्यांनी स्वप्नात.
हं. हां.
आणि मला मी आपलं घेतला हातात, डोक्याला लावला आणि मी दर्शन घेतलं आपल्या दत्ता गायचं.
हां.
माझ्या घरात हे आहे ना, दत्ताची मूर्ती आहे ना, म्हणजे ह्याची आपली शाडू मातीची आहे.
हां, हां. बरं, बरं. हां, चिनी.
तर मी त्याची पूजा करते आपली गाय वासराची.
हां, हां.
हां. तर मी म्हणायचे स्वामींना कधी दर्शन देणार, कधी दर्शन देणार, म्हणून ते फोटोच घेऊन आले माझ्यापाशी.
बापरे! <chuckles>
हा, आणि फोटोतच पूर्ण दत्ताची मूर्ती होती.
अरे वाह!
आणि मी दर्शन घेतलं ना, पुढचं काही मला आठवलंच नाही.
हां. म्हणजे तुमची इच्छा होती ना, की स्वामींनी दर्शन दिलं नाही.
हां. हां.
दर्शन द्या म्हणून मागत होता ना स्वामींना.
हां, हां, हां.
बापरे!
तर हो.
आणि तुम्ही ही इच्छा व्यक्त केल्यानंतर किती दिवसात स्वामी स्वप्नात आले?
ते म्हणजे लय तर लय 6-7 वेळा म्हणले फक्त, स्वामी कधी देणार दर्शन मला, कधी मला जाणार. तर त्यांनी दत्ताच्या ह्यातच मला दर्शन दिले ना.
अरे वाह!
हा, स्वामी कधी दर्शन देणार, कधी दर्शन देणार.
हां.
आणि त्यांनी मला दिलं की म्हणजे स्वप्नातच दिलं त्यांनी मला.
अरे वाह! आणि हे तुम्हाला कधी म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर पडलं का?
हो.
किती कधी?
नाही, तसं नाही, मला वेळ नाही आठवत, पण झोपलेलीच होती.
बरं. हां, हां, हां.
हा, झोपलेलीच होती आणि झोपेतच मला सगळं जाणवलं सगळं.
हां. हं, हं, हं.
हम्म.
अरे वाह!
मग ते म्हणजे खरं का खोटं, मग स्वप्न म्हणजे झोपेतच होती.
अहो पण स्वामी साक्षात दिसणं साधी गोष्ट आहे का हो ताई?
हो.
आणि तुम्ही पण सारखं स्वामींना म्हणाला ना 6-7 वेळा की मला दर्शन द्या.
हां.
मग आता त्या तुमच्या इच्छेचं आणि त्या स्वप्नाचं कनेक्शन जुळतंय ना हो ताई.
जुळतंय ना?
हां, तर तुम्ही मागितलं स्वामींना दर्शन आणि स्वामी साक्षात रूपी तुमच्या स्वप्नात आले आणि ते दत्तगुरूंचा अवतार तर आहेत हे प्रत्येकाला माहीत आहे.
हो हो हो.
मग त्यांनी त्यांच्या मूळ अवतारातच तुम्हाला दर्शन दिलं की.
हा हा.
किती आहे.
बरोबर आहे. हा. आणि नंतर 4-5 दिवसांनी परत मी झोपले होते.
हं. हां.
4-5 दिवसांनी मी झोपले आणि तेव्हा पण एक किडा तुम्हाला माहिती आहे ना, मी तिकडे डॉक्टरांच्याकडे तर ते किडा माझ्या डोक्या कपाळा बसला होता.
हां. हो, हो. हं. हां, हां, हां. हो.
हा, ते झालं. आणि आता परवा 2-4 दिवसा म्हणजे हे स्वप्न पडल्यानंतर 2-4 दिवसांनी मी पूर्ण झोपेत होती बरं का.
हं. हां.
आणि माझ्या गालावर असा किडा वळवळ वळवळ करायला लागला बरं का, असं वळवळ केलं आणि मी हात लावला आणि दिला तिकडे फेकून लांब.
हां. हं. हां, हां.
आणि मी म्हणलं काय काय होतं, मी बघितलंच नाही, पण तेव्हा पण पूर्ण गाला असं हे केलं, वळवळ वळ करत होता.
हं.
आणि मी वळवळ केल्यानंतर असा गालावर फटका मारला, ते तिकडे दाराकडेच गेला तो पण.
हां, हां, हां.
तो पण किडाच होता बघा.
हां, हां, हां.
आणि तिसरा अनुभव म्हणजे जवळजवळ 1-2 महिने झाले असेल, स्वामी चरित्र आपले वाचत होते मी.
हं. हां.
आणि <clears throat> तर वाचता वाचता मी सोफ्यावर बसून वाचते, म्हणजे खाली बसून मला ती कंबर दुखतीच ना अशी ते मान आणि कंबर, म्हणून सोफ्यावर बसली होती.
हां.
तर मी खाली पुस्तक नाही ठेवत आता स्वामींना म्हणलं घ्या माझी अडचण समजून, मी सोफ्यावर बसूनच वाचणार म्हणलं, मला खाली बसून दमच निघत नाही म्हणलं.
हां. हां, हां.
हां, तर स्वामी चरित्र वाचता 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 त्या पुस्तकात ना आवाज येत होता मला. आणि मी म्हणलं हो हो, पुस्तकात ना मला आवाज येत होता.
पुस्तकातूनच?
मी म्हणलं काय असं, दोनदा का दोनदा तीनदा आला. आणि मी ते पुस्तक बघतीय, आता पुस्तकात काय आहे, तर त्या स्वामी चरित्राच्या ह्यातनं मला आवाज आला बघा.
हं. बापरे! आणि आवाज काय आला तुम्हाला?
असाच आवाजच आला, म्हणजे काय असं म्हणजे पानं उचकटले नाही, आवाजच आला. पण ते माझ्या काय आता आपल्याला एवढा अनुभव नाही. एकाचा म्हणजे दुसऱ्या त्या ताई नाहीत का, त्यांच्या ह्यातनं मी एकदा ऐकलं होतं की त्या कुठली तरी पोथी वाचत होत्या आणि पोथीतनं त्या पानातनं आवाज येत होता.
हां. हां. हां.
पण मी पुस्तक असं दोन्ही हाताने धरलं होतं ना, दोन्ही हातातनं धरल्यानंतर खालनं त्या पुस्तकाच्या पानातनं आवाज येत होता बघा.
हां, हां, हां.
मला वाटतं तिसरा का चौथा अध्याय असेल बघा, तर त्या पानातनं मला आवाज आला.
हां.
आणि मग मी बघते तर कशाचं काय, आणि मी स्वामी चरित्र तर वाचत होती.
हां.
हा अनुभव मी सांगणार होते, पण आत्ता माझ्या लक्षात आला म्हणून सांगितलं.
हां.
तर त्या
हो ना, पण तुम्हाला तो आवाज म्हणजे काय बोलत होते ते ते
बोलत नव्हते असं मला, म्हणजे आपण खोटं कशाला बोलायचं, मला तो फक्त आवाज आला, नुसताच आवाज.
हां.
आपण कसं आता त्याशी कसं मला म्हणलं ग्लासाचं माझा कर्र कर्र असा आवाज येत होता,
हां, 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 हां. हां, हां, हां.
तसा ह्या पानातनं आवाज आला, फक्त दोनदा काहीतरी आवाज आला. पण मला ते आता आपण हा, म्हणजे काय बोलले पण आवाज आला त्या पुस्तका ह्यातनं, स्वामी चरित्र ह्यातनं.
शब्द उमगले नाहीत का? हा हा. म्हणजे आवाज तसा कसा, म्हणजे एका आई आपल्या म्हणजे स्त्रीचा आवाज वेगळा, पुरुषाचा आवाज वेगळा असं असतो ना.
तर
मग त्या आवाजातून तुम्हाला म्हणजे असं कसं जाणवलं, एका स्त्रीचा आवाज वाटला का पुरुषाचा आवाज वाटला का वेगळा?
हम्म. नाही नाही, ते दोघांचा आवाजच नाही आला, असं दोघांचा तर जाणवतच नाही.
हं.
पण मी जेव्हा आवाज आला ना, आता पहिलीच वेळ, आणि नंतर मग मला एका बाया त्या ताईंचा मी आवाज हे केलं, त्या अनुभव सांगत होते ना, तर म्हणजे असं पण असतं का, तर आपल्याला पण मी शेअर करणार होते, आपल्याला पण हा अनुभव आला बरं का.
हां. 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 हां.
पण स्वामी चरित्र मी खूप वर्ष वाचते ना आता, म्हणजे खूप पारायण झालं, पण मी हे जे नाही करत, आपले आपले रोज 3 अध्याय वाचते.
हां, हां. हां.
आणि वाचता वाचता मला त्यातनं आवाज आला, म्हणजे हे होतं कसला आवाज आला मला.
हां.
पण ते स्वामी, कारण खूप वर्ष मी स्वामीचं हे वाचते ना गुरुचरित्र ते हे, तर म्हणलं आपण मग मी आपला अंदाज धरला त्याच्यामुळं, पण स्वामी आले का काय केलं का काय, पण पान तिसरा चौथा अध्याय होता ना, पण त्या खालच्या पानातनच आवाज आला मला असा.
हां, हां. हं. बापरे!
हो, असं आहे, म्हणजे असं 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 मला अनुभव येतात बघा.
हं, हं, हं. म्हणजे ते स्वामी तुमच्या समोरच असतात, ते दाखवून देतात ताई.
हम्म. असं ना.
हं.
हो, पण आणि रात्री पण मी हे केलं ना, तांब्या भरून पाणी ठेवलं, म्हणलं जाऊ दे आता हे तिघ जण, त्या विशालचे पप्पा ते मी, म्हणून आपल्या तिघं पण पेतो ना.
हं. हां.
तर मी आपल्या त्या आमच्या मुलाला म्हणलं आता कधी स्वामी माझं बरं करतात काय माहित आता, म्हणलं मान हे ते हे कधी बरं करतात काय माहित.
हं, हं.
तर असं म्हणजे कसं म्हणतात ना, त्या तांब्याला ना कसं मोहरीसारखं असतं ना, तसं दोनदा वाजलं मोहरीसारखंच एवढंच.
हं.
तर मी परत खाली बघितलं, कारण मी तर झाडलोट बीट सगळे देवाची पूजा बिजा आपले संध्याकाळी दिवे बिवे लावून बिवून सगळं करून मग मी आपले वाचायला हे हे करते.
हां. बसतं. हां.
हां, पण मग ते मोहरीसारखं असतं ना, तसं दोनदा पण रात्री माझ्या तांब्याखाली कर्क वाजलं असं मोहरीसारखंच एवढं, परत नाही पण दोनदाच.
हां. हां, हां, हां. हां, हां. म्हणजे ते तारक मंत्राचं तीर्थ बनवताना ना खूप लोकांचा अनुभव मी ऐकलाय ताई, की तांब्या हलतो किंवा तांब्या फिरतो.
हम्म. हा हा.
म्हणजे एका जागेवर तांब्या थांबत नाही.
हम्म.
हाताने जर पकडला ना तरी सुद्धा तो तांब्या एका जागेवर थांबत नाही, हाताला घेऊन फिरतो असा.
हा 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 हा.
म्हणजे गोल गोल फिरणार किंवा उभा आडवा फिरणार किंवा स्वामींच्या फोटोकडे जाणार, परत तो तारक मंत्र म्हणणाऱ्या व्यक्तीकडे येणार. म्हणजे कितीही जाम पकडला ना तरी सुद्धा तो फिरतो तांब्या.
हम्म.
म्हणजे हे तारक मंत्राच्या तीर्थाचा चमत्कार असतो. म्हणजे स्वामी शक्ती, ईश्वर आहेत म्हणजे ते चमत्कार करणारच.
हं. हा हा हा.
ईश्वराचं अस्तित्व आहे ते दाखवून देत असतात.
हो हो हो.
बरोबर आहे ना.
मग त्याच्यामुळे असं वेगवेगळं तारक मंत्रात तीर्थ बनवताना 100% खूप लोकांच्या अनुभव असेच आहेत की तांब्या एका जागेवर थांबतच नाही.
मग हो हो हो.
तर
असं बरोबर आहे ना. हा, लोकांचं म्हणजे खूप अनुभव पण येतं, पण माझं तर बाबा गरगर गरगर फिरतो म्हणजे माझं, आणि एवढा मोठा मी तांब्या घेतला असेल ना तरी तो फिरतो म्हणजे फिरतोच असा.
हो ना, हो ना. तो आता ते तुम्ही खूप दिवसापासून स्वामी सेवा करताय ना हो ताई.
हो. हा हा हा. पण तारक मंत्राचं एवढं माहित नव्हतं. आता आता मी जसे लोकांचे अनुभव ऐकले ना, माझं सगळं 10, 9:30 10ला मुलगा कामाला गेला ना की लगेच मी मोबाईल घेते, सगळे अनुभव सगळ्यांचे वाचते ना, म्हणून मला ते तारक मंत्राचं पाण्याचं माहीत झालं.
हा हा हा
इतके दिवस नव्हतं हो.
हा हा हा. तुम्हाला ते अनुभवात तुम्ही ऐकलंच नसेल, त्याच्यामुळे तुम्हाला नाही तुम्ही माहीत झालं नाही तर.
हा, आता आता हा हा, मला माहीत नव्हतं. हा.
हा, खूप लोकांचे अनुभव आहेत तसेच ताई.
हम्म. हा हा. तर म्हणलं आपण तर आता मला हे ते मानासाठी मी आता बघा काल गुरुवार होता ना, 15 दिवस झाले, पण अजून काही म्हणजे फरक नाही, म्हणजे मानाचा पण मणक्यांचा पण अजून काय फरक नाही अजून.
हम्म. हा हा.
आणि मी 21 दिवस बोलले होते, 21 दिवसासाठी, पण संकल्प नव्हता केला.
हं. हा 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 हा.
हा, पण आता 15 दिवस होतील, पण नाही अजून काय फरक नाही म्हणजे असं.
हम्म हम्म. पडेल की फरक.
हम्म. हो, म्हणजे किती दिवस अंदाज पडेल आता?
आता काय म्हणजे सेवेवर पण असतं. मग संकल्प करून बघा, संकल्प करून सेवा.
आता मग डोळ्यांच्या वेळेस तसंच केलं होतं ना मग.
हा
एकदा केला 21 दिवस, ते ह्यांनी सांगितलं होता दादांनी, केंद्रे दादांनी सांगितलं होता, तर पहिला काही फरक पडलाच नाही.
हा
मग परत मी संकल्प केला आणि मग डोळ्याचं ऑपरेशन झालं.
हा.
मग आता मला वाटतं तसंच आता पण असेल काहीतरी.
हा, मग आता संकल्प करून बघा ना, कारण आपण संकल्पयुक्त सेवा करतो ना, तेव्हा ते म्हणजे आपण जी सेवा करतो त्या ते बांधण्यात येतं ना हो, आपण संकल्प केलेला असतो.
हा,
त्याच्यामुळे त्या सेवेचं फळ भेटतच ताई.
असं ना, म्हणजे संकल्प म्हणजे देवापर्यंत जातो का?
हा, संकल्प केला की ते बांधून घेतल्यागत होतं ना.
असं आहे.
हा.
आणि मग खाडा नाही करावा लागत ना त्याला?
नाही, मग जो संकल्प जेवढ्या दिवसाचा केलाय ना, तर तेवढ्या दिवसात सेवा करायची आणि जरी समजा राहिलंच म्हणजे आता काय नाही काय आडवं येतच ना, सुतक विटाळ काय प्रॉब्लेम असतो, तर त्यावेळेस ते दिवस सोडून द्यायचे, पुढं वाढवून घ्यायची सेवा.
हां. हं, हं, हं. हां. हां, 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 हां.
म्हणजे आता 41 दिवसाचं किंवा 51 दिवसाचं असं जरी सेवा तुम्ही म्हटला ना, तर आता आधी मध्ये काय नाही काय प्रॉब्लेम येतातच, 5 दिवसात म्हणा किंवा 9-10 दिवसाचं सुतक म्हणा, तर त्यावेळेस ते दिवस सोडून द्यायचे आणि पुढं सेवा वाढवायची त्या दिवसाची.
हां. हं. हां, संकल्प केल्याने.
हा, संकल्प जेवढ्या दिवसाचा तुम्ही आता 51 दिवसाचा केला तर कंप्लीट 51 दिवस सेवा कंप्लीट झालीच पाहिजे.
हां. हां.
मग ती अडचण आली तर पुढं वाढवून घ्यायची.
हं, हं, हं. हे नव्हतं माहीत मला.
मग ती वाढवून घेतल्यानंतर ते आपल्याला सेवा करणं भाग असतं ना संकल्प केल्यानंतर.
हो. हो, हो, हो.
मग आता बघा आमच्या डॉक्टरांना सकाळीच आमचे विचारत होते, डॉक्टरांनी तेवढे मैत्री केली, सगळं केलं, 3 महिने केलं, त्यांचा तर मला एवढीसा फरक पडला नाही आणि लाखो लोकांना फरक पडला बघा.
हा हा हा.
त्या डॉक्टरांनी तर मला 3 महिने बरोबर 30-35 हजार रुपये घालवले, पण एवढीसा मला फरक पडला. आणि मी जेव्हा जात होती ना, लोक रिक्षातनं झोपून यायची, टॅक्सीमधने झोपून यायची, ती लोक माझ्यासमोर चांगली झाली बाबा. आणि हे विशालचे पप्पा म्हणत होते की तुला का फरक पडला? म्हणलं त्याच म्हणत आता तुमच्या समोर किती लोक चांगली झाली आणि तुम्हालाच का फरक पडला नाही? मला नाहीच गुंजभर पण पडला नाही त्यांचा फरक.
आता म्हणाव डॉक्टरांचे ट्रीटमेंट आता मी तरी काय करणार आहे?
हो बघा की आता.
<laughs> आता तुम्ही तरी काय करणार आहे सांगा ना. आता डॉक्टरांचं जे औषध गोळ्याचा परिणाम नाही झाला त्याच्यावर आता आपण तरी काय करू शकतो सांगा. पण स्वामींचं असं आहे की मी खूप लोकांचे अनुभव ऐकलेत की अशक्य गोष्टी शक्य झाल्यात आणि म्हणजे ज्यांनी ज्यांनी स्वामींची सेवा केली ना त्यांच्या आयुष्यात चमत्कार हे होतातच ना ताई.
हो हो हो.
मग कदाचित तुमच्या सेवा संकल्पयुक्त सेवा करून बघा. आता तुम्हाला पहिला संकल्पयुक्त सेवेचा अनुभव आहेच की तुमच्या डोळ्यांचे ऑपरेशन झाले, डॉक्टर होणार नाही म्हणून सांगितलं तरी.
हो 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 हो.
आता पण संकल्पयुक्त सेवा करून बघा.
हा म्हणलं आता हे 21 दिवसात काय फरक पडतोय का बघावं. आणि मग डॉक्टर म्हणले एवढ्या गोळ्या खा, आता बघू अजून दुसरा एक हे कोर्स आहे ते करा. नाही तर मग तो म्हणला मग एक तर मग मान दुखती सारखी, तर मग ते ह्याला मानाला पट्टा लावा, नाही तर मग वजन हे करा,
हा हा हा.
मग होईल म्हणला मान तुमची चांगली.
हा हा. मग डॉक्टरांचा सल्ला ना ते स्वामींचा आपल्या सेवा चालू ठेवायची.
हो. आता म्हणलं ते पट्टा काय कायमस्वरूपी लावून ते कसं दिसेल म्हणलं.
हो हो हो. मग काय हो हो.
ऐका ना. वजन आपली घेतली बाद झालं म्हणलं.
हो ना हो. स्वामींवर विश्वास असल्यानंतर होतो ना हो चमत्कार. आता रात्रीच
मी म्हणते की म्हणलं की स्वामींना म्हणलं स्वामी मला पट्टा नको, वाटलं तर मी कमरेचा लावेल, पण मला मानाचा स्वामी मला पट्टा लावायला नका लावून वजन पण मला घ्यायला लावू नका. आता ही आता 5-6 दिवस करते आणि परत संकल्पयुक्त सेवा केली की स्वामींना त्या सांगते की मला स्वामी मानाला पट्टा नको आणि ते वजन पण नको, लय त्याचा हाला असत अहो.
हा हा
हा. मग चालेल का असं म्हणलं तर?
हो चालेल ना. तुम्हाला जे काही स्वामींशी बोलायचंय ना ते तुम्ही बिनधास्त बोला, कारण आपल्या स्वामींसाठी अशक्य असं काहीच नाही ना हो.
हो तेवढं बोलेल मग संकल्प केल्याने की मला मानाचा पट्टा नको आणि ते हे नको, तुमच्या ह्यानेच मला बरं होऊ द्या.
हा हा मग तुमची इच्छा जी काय आहे ना ती स्वामींना सांगा, स्वामींना जे योग्य वाटेल ते ते करतीलच.
हा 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 हा.
असं.
हा.
हा.
चालेल.
आता आमचे नवस तर खूप आहेत बघा आता.
हा.
आता मी प्रत्येक वेळेस म्हणते ह्या शुक्रवार झाली, आज शुक्रवार मला होतो त्रास व्हायस, म्हणजे शुक्रवारचा देवीचा त्रास होतो.
हा.
आता साडी चोळी सगळं आणलंय. आता आमची पाच गणेशीची ना तिकडं साडी चोळी झाली.
हा.
आता हे पाऊस यायला लागला बघा.
हा.
आता शुक्रवारचं आजचं रद्द झालं. म्हणलं आता रविवारी मुलाला पण सुट्टी असती, त्यांना पण रविवारी जाऊ. आता हे पाऊस काय करतोय माहीत काय माहीत आता, पण आता आणलंय सगळं. हा.
पाऊस तर सारखाच येतोय आता, पावसाळा संपला तरी पण.
हो, तिकडं आहे का पाऊस?
हो ना, आमच्याकडे पण आहे ना.
हा बघा, तर आपलं असा प्रॉब्लेम होतोय आता. म्हणलं सगळं आणलंय आता सगळं सामान सुमान. आता म्हणलं काळूबाईला म्हणलं आम्हाला मला त्रास नका ना देऊ म्हणलं.
हा.
शेवटी मी पण घरात एकटीच असते, नका त्रास देऊ, सगळं आणलंय करते सगळं म्हणलंय, पण अजून काय तो त्या का काय थोडा फरक पडतच नाही असा.
हा हा. अहो कधी कधी ना असं आपल्या कुलदेवीचं आपण जर अशी लांबड लावत गेलो ना की करतो करतो, मग ते पण मग हे करतात ना, त्यांना पण वाटतं की बाबा हे आपल्याला असं म्हणजे नुसतं लांब लांब लावत चालल्यात ना, असं होतं.
हा हा. आता 5 वर्ष झालं गेलोच नाही ना.
हा, मग त्याच्यामुळे ते एकदा जेव्हा होईल ना पूर्ण तेव्हाच त्यांना पण हे होतं, शांत बसतात, तोपर्यंत नाही बसत, असं पण होतं कधी कधी.
हो. हा. आणलं तर सगळं सामान आणलंय सगळं. आजच जायचं होतं पण पाऊस.
हम्म.
आता तिकडं आपल्या वाईच्या तिकडे तर लय पाऊस असतो.
हो हो हो.
मग तर तुम्ही म्हणताय तिकडं पण आहे ना.
हो ना, आज पण दुपारपासूनच पाऊस येत होता आमच्या इकडं.
हा हा.
आता एवढा थांबला म्हणूनच म्हणलं, नाहीतर मग पाऊस चालू असल्यानंतर रेंजचा प्रॉब्लेम येतो ना.
हो. हा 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 हा. असं झालं म्हणून ते मग मला तो आता तो माझा पहिलाच अनुभव होता ना.
हम्म.
ते हे हे वाचायला तो पोथी वाचत होती ना, तर चौथा पाचवाच अध्याय असेल, ते ह्या पानातनच आवाज आला. मी म्हणलं हे असलं काय बाया, म्हणजे मी पहिलाच अनुभव. आणि ती म्हणलं असं काय वाटलं, आणि परत वाचायला लागले, परत एकदा आवाज आला पानातनं.
हा हा हा.
अरे द्या. पण ते आता मला म्हणजे नक्की आठवना की म्हणजे तो आवाज कसला होता, पण दोनदा आला आवाज पोथीतनं.
हा. हा, म्हणजे ते स्वामींचा चमत्कारच असतो ना हो.
हा हा. तर हा मी जवळजवळ 2-3 2.5 महिन्यापूर्वी सांगल सांगल सांगल, ते मला आत्ता योग आला बघा.
<laughs>
हो. पण ते फोटोचं स्वामी म्हणलं होतं स्वामीला, स्वामी कधी दर्शन देणार मला, स्वामी कधी दर्शन देणार, कधी दर्शन स्वामी मला देणार. आणि ते डायरेक्ट कसं फोटोच माझ्या पुढे घेऊन आले आणि मी आपलं ते घेतलंय आणि सगळं स्पष्ट देव दिसतात, सगळं दत्त बित्त उभं राहिलेले हे सगळं मला दिसतात.
हा.
आणि मी त्या कपाळाला लावलं आणि म्हणलं झालं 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 माझं दर्शन. आणि हा झोपतच पण.
अरे. हा हा हा. म्हणजे ते दर्शन देण्यासाठी बघा तुमची इच्छा लगेच स्वामींनी पूर्ण केली ना हो.
स्वामी करतात अहो, मग सगळं ऐकतात, पण एवढंच ऐकानात, मानाचं ते मणक्याचंच ऐकानात.
हा हा.
रोज
ते पण ऐकतील आता, तुमचे स्वतःचे अनुभव आहेत की तुमची प्रत्येक इच्छा त्यांनी पूर्ण केली. मग ही इच्छा पूर्ण होण्यासाठी जरा वेळ लागायचा असेल, कारण योग्य वेळ झाले आल्याशिवाय काहीच होत नाही ना हो.
हा हा.
त्याच्यासाठी
आता तेच मला सकाळी तुमच्या तोंडात माझ्या तोंडात एकच गेलं. आता हे 2-4 दिवस राहिलं नाही, राहिली नाही ना, तर म्हणलं आता आपलं संकल्प युक्तच करावं आपल्या डोळ्यासारखे. आणि आपलं संकल्प तेच काय हातावर पाणी घ्यायचं, फुल घ्यायचं, तांदूळ घ्यायचं नाही का उजव्या हातावर ना.
हो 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 हो.
आणि ते पाण्यात सोडायचं.
हो नाही, हातात घ्यायचं पाणी, त्याच्यामध्ये तांदूळ अखंड टाकायचे, फुल ठेवायचे, हळदी कुंकू व्हायचे आणि आपलं काय नाव सांगायचं, गोत्र सांगायचं आणि कशासाठी सेवा करतोय ते सांगायचं, किती दिवस सेवा करणार आहे ते सांगायचं आणि पाणी ते तामणात सोडायचं, म्हणजे तांब्याच्या ताटात. ते पाणी आपल्या झाडाच्या बुंद्यात ओतायचं, तिथं पाय पडणार नाही, जे कोण ओलांडणार नाही अशा ठिकाणी ठेवायचं. आणि काही काहींचं म्हणजे काय काय लोक असा पण संकल्प करतात की ही संकल्प करण्या अगोदर मंदिरात जातात, कोणत्याही मंदिरात जातात, मग महादेवाचा असो, विठ्ठलाचा असो, कोणत्याही मंदिरात जातात आणि नारळ खडी साखर घेऊन जातात आणि तिथं पण आपण जे आता संकल्पामध्ये बोलणार आहे ना, ते नारळ हातात घेऊन तिथं बोलतात आणि ते नारळ अखंडच अर्पण करतात.
हा हा.
आणि मंदिरातच अर्पण करायचं आणि घरी आल्यानंतर गाईला कुत्र्याला नैवेद्य चारायचा, त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आणि मग त्या दिवशी पूजा वगैरे मांडून असं पाण्यात हातात पाणी घेऊन संकल्प करायचा.
हा हा हा.
असे पण काही काहींचे असे संकल्प असतात, काय काय फक्त घरीच हातामध्ये पाणी घेऊन संकल्प करून सेवा करतात.
हा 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 हा.
तुम्हाला जशी योग्य वाटेल तसं तुम्ही करा.
हा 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 हा. बरोबर आहे. नाही म्हणजे एवढं सगळं झालं माझं, म्हणजे जे मी जे जे बोलले ते सगळं झालं बघा.
हा हा.
आता एवढंच माझं व्हायचं अडचण आली ह्या मानाला अडचण आली, म्हणजे आता हे एवढे झालं, आता 5-6 दिवसांनी 21 दिवस होतील, पण एवढ्याच मला अडचण आली जास्त.
नाही होईल की.
ती डॉक्टर म्हणले की बाई लाखो लोकांना आली, तुम्ही प्रत्येक डॉक्टर म्हणते 1 महिनाच फक्त, 1 महिनाच फक्त, सगळ्यांचा एक महिना. माझा 1 महिना झाला, 2 महिने झालं, 2.5 महिने झालं. तीच म्हणली बाई लाखो, आता इथंच आपण थांबूया. म्हणलं का हो? तर म्हणते सगळ्या लाखो लोकांना गुण आला इथं. आणि माझ्यासमोर किती आडवी पडलेली लोक चालायला लागली, ज्याला चालायला येत नव्हतं त्याला चालायला यायला लागलं, जी ऍक्सिडेंट झालेली लोक, कुणाला आमकं झालं तमकं, पॅरलेस झाला, त्याचे चांगले झाले, पॅरलेस सुद्धा चांगले झाले त्या बाईच्या हातनं.
हा
आणि आणि माझं तर थोडंच होतं तरी माझं नाही म्हणले आपण इथंच थांबूया, तुम्हीच बघा देव, तुमच्या देवधर्माचं तुम्हीच बघा म्हणली. मग काळूबाई म्हणली असेल काय हिथं पैसे घालवते तो पण माझ्याकडे येईना. मग मग तिथं म्हणे नका येऊ.
तसं पण आहे, देवाचा एखादा असलं ना की काही समजून येत नाही ताई.
हा, मग ते डॉक्टर म्हणले तुमचं देवधर्माचं बघा, एवढं एवढं झालं आणि उगाचच पैसा जातोय, बेचारा कष्ट करतोय आणि मला आणून देतोय, नको म्हणले इथंच थांबूया आपलं, तुम्ही तुमच्या देवाधर्माचं बघा.
हा हा हा.
असे म्हणली. मग मी बंद केलं ना.
कुलदेवाचं जर असेल ना, आपल्या कुळाच्या देवाचं काय पाठीमागे लागलं ना तर ते लगेच असं म्हणजे समजून येत नाही. जोपर्यंत करत नाही ना तोपर्यंत मग ते शांत, अगोदर ते इतके दिवस शांत बसलेले असतात आणि त्याच्यानंतर जागे झाले की मग ते जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत असतच ते.
हा, मग आता तेच म्हणलं, आता त्यांना म्हणलं काही आता डॉक्टर नको, पण आता दुखायला लागलं तर डॉक्टरच्याकडे जायलाच लागतं ना. तर मग आपण डॉक्टर पण करू आणि आपल्या देवीचं पण सगळं करून टाकू म्हणजे.
हो हो हो, चालेल.
हो असं. हो
चालेल. खूप सुंदर अनुभव आहे ताई.
हा, तर आता काय काय आता ते हे कशातलं त्या स्वामी चरित्रातलं काय मला जाणवलंच नाही, पण ती पुस्तकातनं मला म्हणजे आपण पानाचा कसा आवाज येतो तसं पानाचा पण नाही आवाज, वेगळाच आवाज होता तो बघा.
हा हा.
पण दोनदा होता.
असताना वेगळाच आवाज येणं म्हणजे पण आहेच ना काहीतरी संकेत.
हा हा, आहे आहे.
हा.
हो.
चालेल.
कारण हा हा, चालेल चालेल. तर म्हणलं मग हे केला तर तुम्ही ह्याच्यातच होता आज.
हा, नाही पाऊस येत होता ना तेव्हा,
हम्म हम्म हम्म.
त्याच्यामुळे नाही उचलला मग म्हणलं, कारण उचलून पण काय फायदा नसतो ना, पाऊस असल्यानंतर रेंज वगैरे नसते, आवाज पण येत नाही.
हो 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 हो. ते मग तेच म्हणलं, मग मला ते हे अनुभव सांगते, किड्याचं ते पण झोपत होतं, ते गाला वळवळ करत होतं, ते मी असं झोपतच त्याला पण असं हे केलं, म्हणजे ओढून टाकला त्या. मग तो गेला दारात, तर काय पण झोप येतच होती तेव्हा पण.
हा हा हा.
दोनदा किड्यांचं तर आलं बाबा, किड्यांचं काय संकेत आहे काय माहित.
काय माहित.
हो, ते एकदा कपाळा बसला, त्यांच्या दारात गेला, आणि आता मी गाला होता, वळवळ करत होता, तो झोपतच तिकडे टाकला त्याला पण.
<laughs>
असे.
चालेल हा, खूप सुंदर अनुभव आहे, शेअर करते मी.
चालेल. हा हा हा, चालेल.
चला, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव खूप सुंदर होते. स्वामींची सेवा करत असताना स्वामी असे सुंदर सुंदर अनुभव आपल्या भक्तांना देत असतात आणि नेहमी भक्तांना दाखवून देत असतात की जसे स्वामी प्रत्येक भक्तांना म्हणतात की हम गया नहीं जिंदा है, त्या पद्धतीने स्वामी भक्तांच्या भक्तीच्या आसपासच त्यांना वेगवेगळे संकेतामार्फत दाखवून देत असतात.
त्याचबरोबर स्वामी हे आपल्या भक्तांच्या बरोबर तर असतातच आणि आपल्या भक्तांना नेहमी स्वामींचा आशीर्वाद हा भेटत असतो. तर खरोखरच या ताईंचे अनुभव मला तर खूप आवडलेले आहेत. तुम्हा सर्वांना या ताईंचे अनुभव कसे वाटले नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचे एखादा अनुभव आलेला असेल तर इथे मी नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेले स्वामींचे अनुभव हे नक्की शेअर करायचे आहेत. कारण जेव्हा तुम्हाला आलेले अनुभव शेअर होतात तेव्हा स्वामी प्रत्येक भक्तांना अजून सुंदर सुंदर अनुभव हे नक्कीच देत असतात. त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेले स्वामींचे अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत. प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. जशी तुमच्यावर स्वामींची कृपा झाली, तुमच्या आयुष्यात स्वामी आले आणि सर्व अडचणींपासून एक सुरक्षा कवच निर्माण झाले, म्हणजे तुमचे जीवन जसे स्वामीमय झाले तसेच खूप लोकांचे जीवन स्वामीमय होण्यासाठी तुम्हाला जे स्वामींनी अनुभव दिलेले आहेत ते शेअर करणे खूप गरजेचे आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवासोबत. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.